तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे आहे आपण <clears throat> जे काही शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत ह्या प्रश्नावर आपण जे आहे आजचा व्हिडिओ बनवत आहेत. जे शेतकऱ्यांनी जे काही आपल्याला कमेंटमध्ये जे काही प्रश्न केले आहेत त्यावर म्हणलं एक व्हिडिओ बनवूया, म्हणजे ज्यामुळे काय होईल का एकाच व्हिडिओमध्ये सर्व शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत ह्या प्रश्नांची उत्तरं सगळ्या शेतकऱ्यांना भेटून जातील. त्यामुळे जे काही आपण आज आणि जे काही कमेंट होत्या बाकीच्या काही आता म्हणजे याच्यामध्ये सर्वच कमेंट घेतलेल्या नाही आहेत, मोजक्याच कमेंट घेतलेले आहेत, कारण जे काही आहे काही कमेंटला तिथेच उत्तर मी दिलेलं आहे, त्यामुळे सर्वच प्रश्न घेतले नाही. तर चालू करूया आजच्या व्हिडिओला. पहिला जो प्रश्न जो विचारलेला आहे तर साहेबराव दात्रे यांचा जो प्रश्न आहे तो म्हणजे चौकी अवस्थेमध्ये थ्रिप्सचे प्रमाण हे खूप आहे, तर याला कंट्रोल करण्यासाठी काय केलं पाहिजे? तर सर्वप्रथम तुम्ही थ्रिप्सचं प्रमाण जर जास्त असेल आणि आता चौकीचं असेल, कळी वगैरे नसेल तर तुम्ही अलेक्टो घेऊ शकता. अलेक्टो नंतर तुम्ही एक डिसीज 100 तेही घेऊ शकता. दोन्हीपैकी कुठलंही एक घेतलं तरी चालेल, किंवा तुम्ही सोलोमनही घेऊ शकता. तिन्हीपैकी कुठलंही एक प्रोडक्ट तुम्ही आलटून पालटून फवारायचा आहे. एकदा अलेक्टो घेतल्यानंतर दुसऱ्या वेळेस किंवा मग सुरुवातीला डिसीज 100 घ्या, नंतर अलेक्टो घ्या, जेणेकरून पुढं कळी जी आहे ही निघल्याच्या नंतरसुद्धा तुम्हाला थ्रिप्सला बऱ्यापैकी कंट्रोल भेटेल. हा, पण एक लक्षात ठेवायचं आहे का ज्यावेळेस कळी उमलण्याच्या स्टेजमध्ये असेल त्यावेळेस मात्र अलेक्टो घ्यायचा नाही, कारण अलेक्टोने माशी जी आहे ही मरू शकते. तुम्ही रात्री जरी घेतला तरी सकाळी माशी मरू शकते, कारण असे प्रकार यावर्षी आमच्याकडे थोडेसे घडलेले आहेत. तर माशीची आवश्यकता नाही, अशाच वेळेस तुम्ही अलेक्टो घ्यायचा आहे. डिसीज 100चं पण तसंच आहे आणि सोलोमनचंही तसंच आहे. त्यामुळे तिन्हीपैकी एक फवारणी तुम्हाला आलटून पालटून जी आहे ही घ्यायची आहे. त्यानंतर दुसरी जो प्रश्न विचारलेला आहे तो म्हणजे सुभाष हनवटे यांच्याही प्लॉटमध्ये मावा चिकुटा जास्त आहे, यांच्याकडे माव्याचं आणि चिकुट्याचे जे प्रमाण आहे हे जास्त. तर चिकुटा घालण्यासाठी कुठलाही स्प्रे नाही, पण मावा कंट्रोल करण्यासाठी जे आहे तुम्हाला स्प्रे घेता येईल तो म्हणजे तुम्हाला मार्शल घ्यायचा आहे 300 ml 200 litre पाण्यासाठी, सोबत तुम्हाला धनप्रीत घ्यायचं आहे 150 ग्रॅम 200 लिटर पाण्यासाठी. त्यानंतर तुम्हाला नीम ऑइल घ्यायचं आहे, त्यासोबतच 250 ml 10,000 ppmचं नीम ऑइल 250 ml घ्यायचं आहे तुम्हाला 200 लिटर पाण्यासाठी. ही फवारणी तुम्हाला संध्याकाळी रात्री उशिरा घ्यायची आहे, अंधार पडल्याच्या नंतरच ही फवारणी घ्यायची आहे. आणि ही फवारणी तुम्ही 4-4 दिवसाच्या अंतराने जर डबल जर रिपीट केली एक 2 ते 3 वेळा तर तुमच्या प्लॉटमधला मावा हा पूर्णपणे संपलेला असेल, कारण जास्त हाय स्ट्रॉंग फवारणी घेतल्यानंतर थ्रिप्स तर 100% कंट्रोलमध्ये येऊ शकतो, पण मावा हा जो आहे कंट्रोल करण्यासाठी आपल्याला मार्शल आणि धनप्रीतची खूपच गरज आहे आणि धनप्रीत आणि मार्शलनीच मावा हा चांगल्यापैकी कंट्रोल येतो. आणि मावाचा असा आहे तो चिकट जे आहे पाला जो आहे हा आपला चिकट करतो, त्याच्यावर असं चिकट चिकट लागतं हाताला. याला कारणीभूत फक्त मावा आहे. तर तुम्हाला मावा कंट्रोल करायचा आहे, मावा कंट्रोल करा, नवीन जे चिकट आहे तो येणार नाही आणि माव्याला कंट्रोलमध्ये ठेवण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. त्यानंतर जे आहे वाल्मिक ढगे यांचा जो प्रश्न आहे तो म्हणजे मधमाशी येण्यासाठी काय उपाय केला पाहिजे. तर मधमाशीसाठी सगळ्यात महत्त्वाची जी पहिली सूचना आहे ती म्हणजे हार्मफुल कीटकनाशक टाळले पाहिजे आणि जे काही कीटकनाशक तुम्ही बायोलॉजिकल कीटकनाशक जे घेणार आहात हे रात्री उशिरा घ्यायचे आहे, म्हणजे अंधार पडल्याच्या नंतरच 6च्या नंतर जे आहे तुम्हाला स्प्रे चालू करायचा आहे. आणि मधमाशी आता बोलण्यासाठी आपण काय प्रयोग केला पाहिजे, तर सकाळी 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 लवकर एका पातेल्यामध्ये किंवा एखाद्या पत्र्याच्या डब्यामध्ये साधारणतः 1 ते अर्धा किलो गूळ घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये 1-2 लिटर पाणी टाकायचं आहे, गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे. 1-2 लिटर पाणी टाकून गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आपल्या प्लॉटमध्ये जागी जागी सकाळी सकाळी लवकर जागी जागी जे आहे ते एक 20-20 30-30 मिनटं त्याला जे आहे उकळवायचं आहे, जेणेकरून त्याचा जो काही सुगंध निघणार आहे हा तुमच्या प्लॉटमध्ये पसरून प्लॉटच्या बाहेर जाईल आणि जे काही आजूबाजूला मधमाशी आहे ती तुमच्या प्लॉटकडे जे आहे ही आकर्षित होईल त्या सुगंधाने. यानंतर तुम्हाला स्प्रे घ्यायचा आहे वरूनच. तो स्प्रे म्हणजे तुम्हाला दालचिनी घ्यायची आहे साधारणतः 250 ग्रॅम 200 लिटर पाण्यासाठी आणि 50 ग्रॅम विलायची घ्यायची आहे. दालचिनी आणि विलायची दोन्हीही क्रश करून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. रात्रभर 10 लिटर पाण्यामध्ये जे आहे हे तुम्हाला भिजायला घालायचं आहे. इथे तुम्हाला गूळ आणि ताक हे घ्यायचं नाही. हे का नाही घ्यायचं तेही मी पुढे बोलतो, पण अगोदर स्प्रे तुम्हाला सांगतो. तर जे काही सांगितलेलं आहे, दालचिनी 250 ग्रॅम आणि 50 ग्रॅम विलायची कुटून किंवा मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे. रात्रभर 10 लिटर पाण्यात भिजायला घालायचे आहे. सकाळी सकाळी दिवस उगायच्या आत तुमचा स्प्रे संपेल किंवा दिवस उगते वेळेसच तुमचा स्प्रे संपेल, अशा वेळेस तुम्हाला स्प्रे घ्यायचा आहे. तुमच्या झाडावर पाणी असो नसो काही फरक पडत नाही. तुम्हाला जेवढं काही पाणी फवारायचं आहे तेवढ्या पाण्यामध्ये हे 10 लिटर तयार केलेलं मिश्रण रात्रभर तुम्ही जे काही भिजू घातले होते ते व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून तुमचे नोझल वगैरे जाम होणार नाही. ते तुमच्या जेवढं तुम्हाला फवारायला पाणी लागतंय तेवढ्या पाण्यात टाकायचं आहे आणि पाठोपाठ लवकर जे आहे ही फवारणी करून घ्यायची आहे. आणि गुळ आणि ताक का घ्यायचं नाही हा एक प्रश्न, म्हणजे का नाही घ्यायचं, तर त्यानं जर आपण गुळ आणि ताक घेतला तर आपल्या प्लॉटमध्ये मावा आणि चिकटा वाढू शकतो.
ह्या स्टेजला ऑलरेडी खूपच समस्या आहेत ह्या माव्याच्या आणि चिकट्याच्या सध्या चालू आहेत. त्यात आपण गुळ आणि ताक जर ॲड केलं, वरून झाडावर जर फवारलं तर हे जे आहे हे अजून त्याचं प्रमाण हे वाढलं जाईल तुमच्या प्लॉटमध्ये, आणि जर नसेल तर येईल. कारण गुळ आणि ताक म्हणजे त्या जे काही मावा आहे त्यांनाही खाद्य त्यातून जातं आणि त्यांना खाद्य गेल्यानंतर ते अजूनही स्ट्रॉंग बनतात आणि त्यांना जे चिकटपणा लागतो त्यांचे जे नवीन अपत्य जन्म घालण्यासाठी तर चिकटपणाही तिथे तयार होत होतं. कारण ते चिकट सोडतं म्हणजे त्याचे जे काही अंडे आहेत ते अंडे चिपकून राहण्यासाठी ते तिथे ते सोडत असतं, जेणेकरून त्याने जे काही अंडे दिले आहेत ते जागी चिटकून राहावे, वारं वगैरे सुटलं तो पडू नये किंवा आपण काही स्प्रे केल्यानंतर ते पडू नये म्हणून त्याचे चिकट आहे ते स्रावतं आणि त्याच्यावर मग ते अंडे घालतं आणि ते अंडे तिथं फेविक्विकवानी चिटकूनच असतात तिथेच. म्हणून एक काळजी घ्यायची आहे, ह्या स्टेजमध्ये ताक आणि गूळ याचा वापर वरून करायचा नाही, ड्रिपनी सोडू शकते बिनधास्त, काही अडचण नाही. यासोबत तुम्हाला अजून एक करायचं आहे ते म्हणजे आपण जी काही अमृत पाण्याच्या स्लरीचा जो व्हिडिओ टाकलेला आहे तो एकदा व्हिडिओ बघा आणि ती अमृत स्लरी जी आहे ती बनवून तुम्ही एकदा सोडा, त्यांनीही तुमच्या प्लॉटमध्ये जी आहे माशी येईल. आणि तुमची जमीन जर मुरमाड असेल आणि शेंडा तुमच्याकडे कमी असेल तर एक पाणी प्लटचं द्या, त्यांनीही तुमच्या प्लॉटमध्ये जे आहे मधमाशी येईल, किंवा ड्रिपचं थोडंसं पाणी वाढवा, यांनीही तुमच्या प्लॉटमध्ये मधमाशी येईल. पण तुम्ही हे दोन प्रयोग जर केले, सकाळी सकाळी गुळ उकळायचा आहे प्लॉटमध्ये, आधी स्प्रे मारून घ्यायचा आहे, स्प्रे मारून झाला की लगेच गुळ उकळायला जे चालू करायचं आहे, इथे 10-20 मिनटं उकळायचं आहे, नंतर जागा बदलायची आहे. असं आपल्या प्लॉटमध्ये वेगवेगळ्या एरियामध्ये जे आहे तुम्हाला करायचं आहे. हा प्रयोग तुम्ही एक दोन वेळा केला तर तुमच्या प्लॉटमध्ये माशी ही ॲक्टिव्ह होऊन जाईल. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे तो माधव शिंदे साहेबांचा, त्यांचं म्हणणं आहे पहिले पाणी देऊन झाले आहे, 11 दिवस झाले आहे, आता शेंडा थांबून कळी निघण्यासाठी फवारणी त्यांना लागतात का, मला एक त्यांना थोडक्यात एक फवारणीचा शेड्यूल हवा आहे. तर त्यांच्यासाठी जे आहे आपण त्यांचाही प्रश्न घेतलेला आहे, कारण एवढं सगळं मला पण टाईप करण्यासाठी तेवढा पुरेपूर वेळ नव्हता याच्यामध्ये डिस्क्रिप्शनमध्ये, त्यामुळे म्हणलं आता यांचा प्रश्न आपण व्हिडिओमध्येच घेऊया. तर तुम्हाला सर्वप्रथम जे काय करायचं आहे, तुमच्या प्लॉटमध्ये निमेटोड जो आहे हा येऊन द्यायचा नाही, असेल तर त्याच्यावर पहिले ट्रीटमेंट करायची आहे. त्यानंतर तुम्हाला पहिल्याच पाण्यासोबत तुम्हाला जे द्यायचं आहे ते आपण बघूया काय काय घ्यायचं आहे. तर फवारणीपासून आपण सुरुवात करूया. तुम्हाला पहिली फवारणी घ्यायची आहे शेंडा थांबण्यासाठी पोटॅशियम मॉलिब्डेट प्लस 049 32 घ्यायचं आहे तुम्हाला. तर पोटॅशियम मॉलिब्डेट जे आहे हे तुम्हाला 50 ग्रॅम घ्यायचं आहे 200 लिटर पाण्यासाठी, आणि 049 32 घ्यायचं आहे तुम्हाला 1 किलो 200 लिटर पाण्यासाठी, जर तुमचा पाला ग्रीन झाला असेल तर. जोपर्यंत पाला ग्रीन होत नाही तोपर्यंत तुम्ही ह्या फवारण्या चालू करायच्या नाहीत, एवढं लक्षात ठेवा. तोपर्यंत तुम्ही कीटकनाशक आणि बुरशीनाशक याच्यावरच फोकस ठेवा. थ्रिप्स येऊन देऊ नका, मावा येऊन देऊ नका आणि काही बुरशा येऊन देऊ नका. फक्त यासाठी जे आहे त्या फवारण्या चालू ठेवायच्या आहेत. आणि ज्यावेळेस तुमचा पाला ग्रीन होईल त्यावेळेस तुम्हाला जे आहे हा शेड्यूल जे आहे हा फॉलो करायचा आहे. तर पहिली फवारणी आपण सांगितली पोटॅशियम मॉलिब्डेट आणि 04932 किंवा तुम्ही इथे तुम्हाला बेस्ट अँड बेस्ट प्रोडक्ट आहे बोराटेक एमओ, याच्यामध्ये अजूनही न्यूट्रिएंट भेटतात आणि हे स्प्रे गेल्याच्यानंतर झाडावरती किमान 50% तरी मादी कळी निघण्याचे चान्स असतो. बोराटेक एमओ गेल्याच्या नंतर गॅरंटेड म्हणजे निघू शकते, किमान 30% तरी मादी कळी निघू शकते. 100% तुमच्या प्लॉटमध्ये नरकळी ही निघू शकणार नाही. 30% तरी मादी कळी निघेल, 70% तुमच्याकडे नरकळी निघेल. त्यानंतर तुम्हाला 4 दिवसांनी दुसरी फवारणी घ्यायची आहे बर्ड बिल्डर याराचं आणि सेनिफॉस याराचंच. बर्ड बिल्डर घ्यायचं आहे तुम्हाला 500 ग्रॅम 200 लिटर पाण्यासाठी आणि सेनिफॉस जे घ्यायचं आहे तुम्हाला 500 ml 200 litre पाण्यासाठी. त्यानंतर पुन्हा 4 दिवसांनी तुम्हाला स्प्रे घ्यायचा आहे एक चांगला चिलेटेड मायक्रोटनचा. मायक्रोटन घ्यायचा आहे तुम्हाला 200 ग्रॅम 200 लिटर पाण्यासाठी किंवा इथे तुम्हाला एक अजून एक पर्याय सुचेल मी, तुम्ही इथे कावसामॅक्स घेऊ शकता 400 ml 200 litre पाण्यासाठी आणि कावसामॅक्ससोबत तुम्हाला घ्यायचं आहे बायो एम्पली 100 ml 200 litre पाण्यासाठी. हे सुद्धा तुम्हाला मादीच कळी काढून देण्यासाठी बऱ्यापैकी सपोर्ट करेल आणि जास्तीत जास्त कळी काढून देण्यासाठी सपोर्ट करेल. जर तुमच्याकडे हे अवेलेबल नाही झालं तर तुम्ही एक चांगल्या प्रतीचं चिलेटेड मायक्रोटन घ्यायचं आहे 200 ग्रॅम 200 लिटर पाण्यासाठी. ते एकटंच घ्यायचं, त्याच्यामध्ये इतर काही मिक्स करायचं नाही. यानंतर तुम्हाला पुन्हा 4 दिवसांना स्प्रे घ्यायचा आहे तो म्हणजे फंटॅक्स प्लस घ्यायचा आहे तुम्हाला 200 ml 200 litre पाण्यासाठी. त्यासोबत तुम्हाला बोरान घ्यायचा आहे 250 ते 200 ग्रॅम 200 लिटर पाण्यासाठी किंवा इथं अजून एक तुम्हाला ऑप्शन देईल मी, तुम्ही इथे डेली ग्रो घेऊ शकता 100 ml 200 litre पाण्यासाठी आणि 4932 जे आहे 1 किलो घ्यायचं आहे 200 लिटर पाण्यासाठी. दोन्हीपैकी एक फवारणी घ्यायची आहे. शक्य तुम्हाला जे पोर्टेबल वाटेल तुम्ही ते घेऊ शकता. तसं माझी इच्छा असेल का तुम्ही डेली ग्रो घ्यावा, पण नाही डेली ग्रो घेणं झाला तुमच्याच्याने कॉस्टिंग जर जास्त वाटत असेल किंवा तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर मग तुम्ही फंटॅ प्लस आणि बोरॉन घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 4 दिवसांनी जो स्प्रे घ्यायचा आहे पुन्हा फंटॅ प्लस बोरॉन किंवा डेली ग्रो 4932 नंतर तो म्हणजे तुम्हाला घ्यायचा आहे राजनंदिनी घ्यायचा आहे तुम्हाला 400 ml 200 litre पाण्यासाठी. त्यासोबत घ्यायचा आहे पुन्हा बड बिल्डर घ्यायचा आहे तुम्हाला 500 ग्रॅम 200 लिटर पाण्यासाठी आणि 6BA घ्यायचा आहे 2 ग्रॅम 200 लिटर पाण्यासाठी. सॉल्वंट आणायला विसरू नका 6BA घेतल्याच्या नंतर. त्यासोबत आता इथे आपण पुन्हा बड बिल्डर दिलेला आहे, कारण बड बिल्डरमध्ये पण तुम्हाला मॅग्नेशियम भेटतं, फॉस्फरस भेटतं, झिंक भेटतं, बोरॉन भेटतं, त्यामुळे कळीसाठी हे जबरदस्त प्रोडक्ट आहे. त्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस तुमच्या प्लॉटमध्ये जे आहे हे चांगल्यापैकी कळी निघाल्याच्या नंतर ज्यावेळेस कळी उमलते, कळी साधारण तुमच्या प्लॉटमध्ये कळी उमलण्यासाठी सुरुवात झाली की त्यावेळेस तुम्हाला इथे मी 3 स्प्रे सुचवेल, त्यापैकी तुम्ही कुठलाही एक घेऊ शकता. त्यामध्ये पहिला असेल गोदरेज डबल 200 लिटर पाण्यासाठी 200 ml घ्यायचा आहे. त्यासोबत पुन्हा तुम्हाला घ्यायचा आहे 6BA 2 gram 200 litre पाण्यासाठी आणि बोरॉन घ्यायचा आहे 200 ग्रॅम 200 लिटर पाण्यासाठी. दुसरा स्प्रे आर्या घ्यायचा आहे तुम्हाला 60 ग्रॅम 200 लिटर पाण्यासाठी आणि त्यासोबत घ्यायचं आहे तुम्हाला ॲड्रॉन त्याच कंपनीचं 200 ml 200 litre पाण्यासाठी. यानंतर अजून एक जो स्प्रे आहे दमन जे आहे तुम्ही 50 ते 60 ml घेऊ शकता 200 लिटर पाण्यासाठी. त्यासोबत तुम्हाला ओक्यू घ्यायचं आहे 50 ग्रॅम 200 लिटर पाण्यासाठी आणि त्यासोबतच घ्यायचं आहे तुम्हाला 049 32 जे आहे ते घ्यायचं आहे. साधारण तुम्ही 700 किंवा 800 ग्रॅम घेऊ शकता 200 लिटर पाण्यासाठी. तर हे जे शेवटचे 3 स्प्रे सांगितलेले आहेत तिन्हीपैकी तुम्हाला एकच घ्यायचं आहे, तिन्हीच्या तिन्ही घ्यायचे नाहीत. तुम्हाला ह्या तिन्हीपैकी जे अवेलेबल होईल तुम्ही ते घेऊ शकता. गोदरेज डबल घ्या किंवा मग आर्या आड्रॉन घ्या किंवा मग दमन ओकिओ घ्या. ह्या स्प्रे तुम्ही काय दिलेला आहे मित्रांनो, जर तुमच्या प्लॉटमध्ये मादी कळी संख्या जास्त राहिली तर त्या कळीचं लवकरात लवकर फळामध्ये रूपांतर होण्यासाठी तुम्हाला ह्या तिन्हीपैकी कुठलाही एक स्प्रे घेतात तुम्हाला तो मदत करणार आहे. लवकरात लवकर जे आहे कळीचं रूपांतर सॉरी फुलाचं रूपांतर फळात होण्यासाठी तुम्हाला हे जास्तीत जास्त जे आहे हे मदत करणार आहे. त्यामुळे जे आहे तुम्हाला तिथं ती काळजी घ्यायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला काही ड्रिपचे ॲप्लिकेशन करायचे आहेत. त्याच्यामध्ये सुरुवातीला तुम्हाला द्यायचे आहेत डॉक्टर ग्रोथचे बॅक्टेरिया 500 ग्रॅम 1 लिटर पाण्यासाठी आणि त्यासोबत द्यायचे तुम्हाला ह्युमिक, फुलविक, सीवीड आणि ॲमिनो ॲसिड असं कॉम्बिनेशन असलेलं एक कुठलंही प्रोडक्ट, डॉक्टर ग्रोथ आणि ह्या असं कॉम्बिनेशन असलेलं कुठलंही प्रोडक्ट एक घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला पहिल्या पाण्याला द्यायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या पाण्याला द्यायचं आहे तुम्हाला मायक्रोन्यूट्रन 2 kg पर एकर. तुमच्याकडे आवेना असेल तर तुम्ही आवेना न्यूट्रीमिक्स देऊ शकता, आवेना नसेल तर तुम्ही चिलेटेड मायक्रोन्यूट्रन जे आहे तुम्ही ते मिलांज वगैरे काय असेल तुमच्याकडे ते देऊ शकता. त्याच्या पुढच्या पाण्याला तुम्हाला द्यायचं आहे 05234 किंवा 06020 किंवा 1261. तुमच्या प्लॉटमध्ये जर शेंडा चालत असेल जास्त प्रमाणात तर 1261 टाळा आणि 5234 द्या. मीडियममध्ये जर शेंडा चालत असेल, लय शेंडा पळत नाही आहे आणि शेंडा प्रमाणात आहे, मापात आहे तर तुम्ही इथं 06020 द्या. किंवा तुमच्या प्लॉटमध्ये अजिबातच शेंडा नाही आणि शेंड्यावर जाण्यासारखी कंडिशन नाही तर तुम्ही इथे 1261 देऊ शकता. खत देताना तुमच्या झाडाच्या वयानुसार डोस ठरवा. पहिल्या वर्षाला झाड असेल तर साधारणतः 3 किलोपर्यंत एकरी द्या आणि दुसऱ्या तिसऱ्या वर्षापासून असेल तर मग दुसऱ्या वर्षाला असेल तर 4 किलो द्या आणि तिसऱ्या वर्षापासून पुढं असेल तर एकरी 5 किलो तुम्ही ते देऊ शकता. तिन्हीपैकी एक जे खत तुम्हाला तुमच्या प्लॉटच्या कंडिशननुसार सूट होईल तुम्ही ते खत द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला द्यायचं आहे कॅल्शियम बोरान, चिलेटेड कॅल्शियम द्यायचं आहे आपल्याला इथे 500 ग्रॅम 1 एकरसाठी आणि बोरान द्यायचं आहे 500 ग्रॅम 1 एकरसाठी. त्यानंतर हाच स्प्रे जो काही ड्रिपचा शेड्यूल आहे तुम्ही हाच पुन्हा रिपीट करू शकता किंवा ते हे ॲप्लिकेशन झाल्याच्यानंतर तुम्ही एकदा ड्रिपमधून ॲमिनो ॲसिड जे आहे तुम्हाला द्यायचं आहे. तर ॲमिनो ॲसिड प्लेन द्यायचा, प्लेन ॲमिनो ॲसिड तुम्हाला घ्यायचं आहे. किमान त्याची कॉन्सन्ट्रेशन जे आहे हे किमान 50%च्या पुढचं असेल ते घ्यायचं आहे तुम्हाला एकरी 2 लिटर आणि त्यासोबत द्यायचं आहे तुम्हाला झिंक 500 ग्रॅम 1 एकरसाठी. किंवा यामध्ये तुम्ही अजून एक बदल करू शकता. ज्यावेळेस तुम्ही जे काही खत घेणार आहात वरती 05234 किंवा 06020 किंवा 1261 यामध्ये तुम्ही ॲमिनो ॲसिड घेऊ शकता एकरी 2 लिटर, यासोबत द्यायला काही अडचण नाही ॲमिनो ॲसिडला. आणि तुमच्याकडे जर ओरिजिनल चिलेटेड झिंक असेल गॅरंटेड तर तुम्ही याच्यात तेही टाकू शकता. म्हणजे थोडक्यात 05234 ॲमिनो ॲसिड आणि झिंक असं घेऊ शकता किंवा 06020 ॲमिनो ॲसिड झिंक असं घेऊ शकता किंवा 1261 ॲमिनो ॲसिड आणि झिंक असं घेऊ शकता. पण जर ओरिजिनल चिलेटेड झिंक असेल तरच घ्या, नाही तर घेऊ नका. फक्त 60-20 तिन्हीपैकी कुठलं एक खत आणि ॲमिनो ॲसिड घ्या. झिंक जे आहे एकरी 500 ग्रॅम हे तुम्ही प्लेन द्या, प्लेन दिलेलंच योग्य राहील, रिस्क घेऊ नका. कारण डुप्लिकेट झिंक असेल म्हणजे सल्फेट फॉर्मचं, चिलेटेडच्या नावाने जर सल्फेट फॉर्मचं असेल तर ते रिॲक्शन करणार आहे फॉस्फरससोबत आणि ते जमिनीमध्ये जे आहे तुमचं खताचा दगड करून टाकणार आहे, तुमच्या पिकाला त्याचा काहीच फायदा होणार नाही आणि जमीनही खराब होणार आहे. त्यामुळे झिंक 500 ग्रॅम चिलेटेड प्लेन द्या आणि खतासोबत तुम्हाला जे आहे तुम्हाला एक ॲमिनो ॲसिड घ्यायचं आहे, याच्यामधलं किमान 50%च्या पुढचं असलं पाहिजे, 50%, 55%, 60%. तर अशा पद्धतीने जे काही शेतकऱ्याचे प्रश्न होते ते आपण याच्यामध्ये आज घेतलेले आहेत. तर थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये इथेच. आणि चॅनलला जर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, एक सुंदर कमेंट करायला विसरू नका. यानंतरही तुमचे काही प्रश्न असतील तर ते प्रश्न जे आहेत तुम्ही कमेंटमध्ये खाली विचारू शकता, जेणेकरून त्यावर आपण प्रश्न जर छोटा असेल आणि कमेंटमध्ये उत्तर देण्यासारखा असेल तर उत्तर दिले जाईल. किंवा असे शेतकऱ्यांचे जे आहेत 4-5 शेतकऱ्यांचे जे आहेत हे प्रश्न घेऊन त्याच्यावर आपण एक व्हिडिओही बनवू शकतो, जेणेकरून एकाच व्हिडिओमध्ये बऱ्याचशा प्रश्नाचे उत्तरं जे आहेत हे येतात आणि मग त्यामुळे एकाच व्हिडिओमधून अनेक प्रश्न जे आहेत ते आपले सुटतात. कारण एका एका व्हिडिओमध्ये वेगवेगळे प्रश्न असतात, त्यामुळे एक व्हिडिओमध्ये तुम्हाला वेगवेगळे जे आहे माहिती भेटून जाते, त्यामुळे वेगवेगळे व्हिडिओ सर्च करण्याची गरजही तुम्हालाही भासत नाही. तर यानंतर जे आहे आपला पुढचा व्हिडिओ जे येणार आहे तो म्हणजे अमावस्या आणि पौर्णिमा तुमच्या डाळिंब पिकावर काय इफेक्ट टाकते त्यावर आपण चर्चा करणार आहोत उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर उद्याचाही व्हिडिओ पाहण्यासाठी विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका आणि सोबत हाईपचं बटन दाबायलाही विसरू नका. तर थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये इथेच. धन्यवाद.